नमस्कार मित्रांनो, मी Amol Jadhav.
झाकणासहित 250.
स्वागत आहे आपलं चविष्ट सफरमध्ये. आपण बघू शकता, हे आहे पेन अलिबाग रोड आणि पेन अलिबाग रोडवरून जात असताना आपण पोयनाड नाक्याला या ठिकाणी उभे आहोत. गाडी मी साईडला उभी केलेली आहे आणि या ठिकाणी मी बघितलं कंदील, टोपल्या वगैरे असे काय काय नवीन नवीन आयटम बनवले जातात. तर या बघूया काय आहे, विचारूया इथे. का दादा?
नमस्कार.
दादा, हे कशाने बनवलं जातं हे सगळं?
हे फायबर आणि बांबूचा.
फायबर आणि बांबूनी बनवलं जातं.
आणि बांबू मिक्स
ओके, तर कोणाला हे घेण्यासाठी यायचं असेल तर ॲड्रेस काय असणार आहे?
पोयनाड अलिबाग.
पोयनाड नाक्यावर अलिबागलाच हे मिळणार आहे.
हा, अलिबाग रोड.
तर दाखवा जरा आमच्या व्ह्युअर्सना काय काय बनवता तुम्ही.
हे बघा, हे असा टोपला राहतं.
ओके, आणि हे?
हे असा बास्केट राहतं.
या बास्केटला बांबू आणि
हे नारळापासून बनवलं जातं, नारळाचा जो झाड असतं त्या.
नारळाच्या झाडाचा जो बांबू असतो त्याच्याने बनवलं जातं.
हा हा
ओके, आणि ही फायबर वायर देखील आहे.
हा, फायबर वायर आणि बांबू.
फायबर वायर आणि बांबू. ओके, तर अजून काय काय बनवलं जातं?
हे असा बास्केटचा बी बनवलं जातं.
ओके, ही झाकणवाली टोपली देखील बघू शकता तुम्ही.
बनवली जाते. अशा कुंड्या बी राहतात, समोर लावलेत बघा, ते बास्केट आहेत.
ओके, हे देखील बघू शकता.
तिकडे तिकडे बी बांबूची कुंडी लावलंय.
अशा प्रकारे घरामध्ये लागणारी शोपीस आपण इथून घेऊ शकता. हे स्वतः तुम्ही बनवता ना?
हो, स्वतः स्वतः बनवतो आम्ही.
हे बघू शकता या ठिकाणी.
हे असे बी झाडतात, फुलासाठी लागतात बास्केट हे.
हो हो, जबरदस्त जबरदस्त. आणि साधी पाहिजे असेल तर साधी देखील मिळते.
बांबूची बी भेटतं साधी.
ओके, बांबूची ह्याच्यामध्ये आपण साईज जी पाहिजे ती साईज देखील घेऊ शकतो.
हे असा मोठा टोपला पाहिजे असला तर मोठा टोपला बी भेटतं, आमच्या इकडे वापरला जातं.
ओके, हा भला मोठा टोपला देखील आपण घेऊ शकतो.
हा.
साईज जशी पाहिजे तशी आपल्याला मिळेल. तर आम्हाला जरा याची डिटेल सांगाल का, कसं बनवलं जातं?
हा, ह्या वायरीपासून बनवलं जातं.
ओके ओके, ह्याला काय बोलतात या वायरला?
ही वायर येतं एक,
Fibre wire.
हे फायबर वायर राहतं आणि हे बांबूचा बेस राहतं.
ओके
हे असं बनवलं जातं गोल आणि त्यानंतर असा टोपला बनवला जातं.
ओके, अशा प्रकारे टोपला बनवला जातो.
हा,
ओके, तर आता अजूनही पुढे आपण जाऊया.
अजून पुढं चालू आहेत बघा काम.
तर पोयनाड नाक्याला जर तुम्ही आलात तर असं छप्पर बघू शकता.
हा,
या छप्पराच्या इथेच पोयनाड नाक्यावरच आपल्याला हे मिळणार आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे बनवलं जातं. ओके, जशी पाहिजे ती साईज तुम्हाला इथे मिळेल आणि कंदील देखील बनवून मिळेल.
हो, कंदील बी पाहिजे ते बनवून भेटतं.
तुमचं एकदा नाव सांगा.
निलेश जाधव.
निलेश जाधव यांचा नंबर देखील मी स्क्रीनवर देतो, तुम्ही या, यांना कॉन्टॅक्ट करा आणि एकदा व्हिजिट करा. आम्हाला परत एकदा ॲड्रेस सांगा.
अलिबाग पोयनाड नाका,
ओके, आणि आपलं नाव?
निलेश संपत जाधव.
ओके, तर यांचा नंबर देखील मी स्क्रीनवर देत आहे. धन्यवाद दादा.
Okay okay.
तर मित्रांनो, एकदा व्हिजिट करा पोयनाड नाका, अलिबाग पेन रोडवरच आपल्याला हे मिळेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.